आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra ही संतांची भूमी म्हणून देशात ओळखली जाते. याच महाराष्ट्रामध्ये आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा संपन्न होतो. वयाच्या 12व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथातून ज्ञानेश्वरांनी भविष्यकाळात मानवी परिवर्तन कसे होईल, समाजातील बदल, चालू परंपरा याविषयी आपल्या ज्ञानेश्वरीतून लिखाण केले. या सृष्टीचा चालक कोणीतरी आहे, अद्भुत शक्ती जी जगाला सांभाळत आहे आणि तो म्हणजे परमात्मा. भगवंताच्या नामस्मरणाने मनाला आणि देहाला मुक्ती मिळते. भगवंताच्या नामस्मरणाने मनातील द्वेष आणि भेदभाव दूर होऊन समाजाला योग्य वाट दाखवण्याचे काम संत ज्ञानेश्वरांनी केले. आजही देशात ज्ञानेश्वरीला मोठा दर्जा प्राप्त झाला आहे. जीवनात सार्थक आणि देहमुक्ती प्राप्त करायची असेल तर ज्ञानेश्वरीचे पारायण करावे. अशा थोर संत ज्ञानेश्वरांचा पालखी सोहळा दर गुरुवारी आळंदी येथे संपन्न केला जातो.